वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, आजपर्यंत आपण इतिहास पाहिला. हे धर्माधरू देणारे जे लोक आहेत, धर्मातले जे ज्येष्ठ श्रेष्ठ लोक असतात, तर त्याच्यात काही सगळेच खरे नसतात, सगळेच चांगले नसतात लोक, काही वाईट बी लोक असतात. आणि ते वाईट लोक आपली पोळी भाजून घेण्यासाठी लोकाचा उपयोग करतात, साध्या भोळ्या लोकांचा उपयोग करतात, साध्या भोळ्या लोकांना नाडतात आणि आपली पोळी भाजून घेतात, आपला सगळा संसार नीट करून घेतात. तर तसं सरकारी सरकारमधले लोक बी असतात, सरकारी लोक बी देखील, सरकारमधले नेते लोक, सरकारमधला आता पंतप्रधान असू द्या की को कोणता बी हे असू द्या, तर हे जे लोक असतात, तर हे लोक देखील काय म्हणजे काय करतात, म्हणजे जाचक नियम तयार करतात, जाचक रूल तयार करतात. आपले जे मित्र असतात, आपल्याला जे म्हणजे साथ देणारे लोक असतात, त्या साथ देणाऱ्या लोकांसाठी, त्यांना साथ देण्यासाठी ते नियमामध्ये, रूलमध्ये, कायद्यामध्ये बदल करत असतात. तर तर असे लोक असतात. आणि परमार्थामध्ये तेच चालत आहे. एक बघा, आता परमार्थामध्ये जर तुम्ही बघितलं तर माया नावाची एक शक्ती आहे आणि परमेश्वर एक शक्ती आहे, अशा दोन शक्ती येतात. तर माया ही त्रिगुणात्मक आहे, परमेश्वर निर्गुण आहे, तो निराकार निर्गुण आहे. आणि तो स ते ते म्हणतात की मी समोहम समोहम सर्वभूतेषु, मी सर्व भूतासंग सारखं आहे, न मे द्वेषेस्ती न प्रिय, म्हणजे सर्व लोक त्याला सारखे आहेत. परंतु मायाचं तसं नाही. मायाला माया माया म्हणजे मायाला जे लोक मायाची स्तुती करतात, मायाची पूजा अर्चा करतात, मायाला म्हणजे मायाकडे जातात, माया मायाचं ऐकतात, तर माया त्या लोकांचं भलं करते, त्या ज्या त्या लोकांचं भलं करते की जी माया मायाचं जे ऐकते तिचं जे ऐकतो ना आपण, तर आपलं भलं करू, नाही तर ते भलं करणार नाही. परंतु परमेश्वर तसा नाही. परमेश्वर हा सम आहे. परमेश्वर कोणाचं वाईट बी करत नाही, कोणाचं चांगलं बी करत नाही. परंतु आपणच कर्म वाईट करतो, कर्म आणि वाईट कर्म केल्यामुळं आपल्याला वाईट दशा प्राप्त होती, ती परमेश्वर देत नाही. परमेश्वर म्हणला म्हणतात मग ते म्हणजे समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषिस्ति न प्रिया हे भजंती तू माम भक्त्या मै ते ते सुचाप्य. मला जे बसतात ते मला प्रिय आहेत. आणि पुन्हा ते म्हणले की मी कोणाचे कर्म घेत नाही आणि कोणाचे कर्म देत नाही, कोणाचं पा कोणाला पाप पुण्यात मी पाडत नाही. ते स्वतःच कर कर्म करतात आणि स्वतःच आपलं वाईट किंवा आपलं भलं करून घेतात. पण माया तशी नाही. मायानं आपल्याला जेव्हा परमेश्वरानं आपण जेव्हा अव्यक्तात होतो तर परमेश्वराला प्रवृत्ती निर्माण झाली की हा जो जीव आहे, देवतेला तर देवता नित्यबद्ध आहेत आणि देवतेला तर ज्ञान होणं शक्य नाही, देवतेला प्रेम होणं शक्य नाही, देवतेला मोक्ष मिळणं शक्य नाही, परंतु प्रपंचाला बी मोक्ष मिळणं शक्य नाही आणि कारण तो जड आहे. आणि मग मोक्ष कोणाला मिळू शकतो, कोण कोणाला आपला आनंद द्यायचा, तर तो परमेश्वरानं जीवाची निवड केली आणि जीवाला आनंद द्यायचं ठरवलं. आणि मग जीवा मायानं मग परमेश्वरानं प्रवृत्ती परमेश्वराला प्रवृत्ती झाली की आपल्याला त्याला आनंद द्यायचा आहे, आपल्या स्वरूपीचा जो आनंद आहे तो जीवाला द्यायचा आहे. मग ही प्रवृत्ती माया जाणते आणि मग माया ही पर परमेश्वराची दासी आहे, परमेश्वराची एक शक्ती आहे. ती माया परमेश्वराच्या प्रवृत्तीनुसार कमी काम करते, परंतु काही गोष्टी ती माया काय करते, तिच्या बी मनाच्या करते ना. आता सगळ्याच गोष्टी त्या परमेश्वराच्या करीन असं काही नाही. मग माया काय करते, आपल्याला एक अनामिक बंध लावून देते. ज्यावेळेस आपण प्रपंचात येतो त्यावेळेस आपल्याला एक न तुटणारा बंध, अतिशय अवघड बंध लावून देते. तो म्हणजे त्रिगुणाचा बंध. रज, तम आणि सत्व या तीन गुणानं बांधून टाकते आणि तो आपल्याला कळू पण देत नाही. हां, कवा कळतो मग? आता आज जे पृथ्वीवर माणसं आहेत तर त्या माणसापैकी नव्वद टक्के माणसाला माहीत नाही की आपण त्रिगुणानं बांधलेलो आहोत. रज, तम, सत्व यानं आपण बांधलेलो आहोत आणि त्याचप्रमाणे आपण कर्म करतो असं नव्याण्णव नव्वद टक्के लोकांना माहीत नाही, दहा टक्के लोकांना माहीत असेल. परंतु मग हा जो अनामिक बंध बांधलेला आहे तर त्या बंधानुसार आपण कर्म करतो. आणि मग त्यामुळं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा अथकेन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्न पिवाष्णेय बलादिवो नियोजिता. मग माणूस नियोजित केल्यासारखा पाप का करतो? श्रीकृष्ण महाराजांना मग त्याला श्री अर्जुनाने विचारलं, देवा की माणूस हा नियोजित केल्यासारखं पापी का करतो? कोणाला वाटतंय का आपण पापी व्हावा? आता हे होता दुर्योधन होता, दुर्योधनाला वाटलं का आपण पापी व्हावं, आपलं वाईट व्हावं, आपले एवढे बंधू मारले जावा, असं त्याला वाटलं का? नाही, अजिबात वाटलं नाही. परंतु ह्या त्रिगुणामुळं म्हणजे तो रजोगुण रजोगुणाच्या आहारी गेला आणि त्यामुळं त्यानं रजोगुणाच्या आहारी गेल्यामुळं पा अहो सख्खे भाऊ होते ते पांडव, काही दूरचे नव्हते. तर पांडव म्हणले बाबा आम्हाला काही नको देऊ, फक्त पाच गाव दे. पण तरीही रजोगुणवरी आला त्याचा आणि त्या रजोगुणा असल्या तो रजोगुणी असल्यामुळं त्यानं ते पाच गाव देण्याचं बी म्हणजे मान्य केलं नाही. आणि मग काय झालं, त्याचं नुकसान झालं. मग असंच प्रत्येकाचं माणसाचं नुकसान होतं आहे. कशामुळं? या तीन गुणाच्या बंधनामुळं. मग हे ते जो तीन गुणाचा बंध आहे आपल्याला, तो रजोगुण कसा बांधतो मग माणसाला? रजो रागात्मक विधी आवडरूप आहे तो रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव तन्नी बध्नाती कौन्तेय कर्मसंगे न देईन. तो कर्माच्या आसक्तीनं बांधून टाकतो, कर्माच्या आसक्तीनं तो बांधून टाकतो आपल्याला. आणि जो तत्र सत्व निर्मल होत, तुम्हाला सत्वगुण चांगला वाटत असेल, लोक म्हणतात की सत्वगुण चांगला आहे, पण तोही परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाण्याला योग्य नाही. कारण तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामय सुख संगेन बदनाती ज्ञान संगेन चानघ. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं तो बांधून टाकतो माणसाला. मग ज्ञान होतंय, ज्ञान झालं की अभिमान येतो, अभिमान आला की सुख पाहिजे असतं त्या माणसाला, आणि त्या सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं आसक्तीनं तो बांधून टाकतो. आणि तमोगुण तर वाईटच आहे. तमसो ज्ञानजमिधी मोहनम सर्वदेहिनाम प्रमाद आलस निद्रा तन्नी बध्नाती भारत. ह्या प्रमाद आळस आणि निद्रा ह्या यानं तो बांधून टाकतो आपल्याला. असे तिन्ही गुण बांधून आपल्या टाकतात. आणि मग हे माणूस ना या त्रिगुणाच्या बाहेर जाऊन कर्म करीतच नाही. सगळे सर्व प्रकृती जाहीर गुणे, तर ह्या तीन गुणानुसारच सर्व प कर्म घडत असतात. सर्व प्रकृती जाहीर गुणे नाही कच्चित क्षणमपि जातो तिष्ठते कर्मकृत. कोणताही माणूस कर्म केल्याशिवाय क्षणभर बी राहू शकत नाही. कोणताही माणूस नाही कच्चित क्षणमपि जातो तिष्ठते कर्मकृत, पर स कर्मकृत कार्य ते हे कर्म सर्व प्रकृती जाहीर गुणे. पण हे कर्म कसे घडत असतात? त्या सर्व प्रकृतीच्या गुणानुसार हे कर्म घडत असतात. मग त्यामुळं आपण स्वतंत्र कर्म करतच नाही. आपण कर्म कसे करतो? प्रकृतीच्या गुणानुसार कर्म करतो. आपल्याला जर कोणी काही वाईट बोललं तर आपण तमोगुणाचं क तमोगुणवर येतो आणि तमोगुणानुसार आपण कर्म करतो. आपल्याला जर काही कुठं वाईट दिसलं, कोणाचं वाईट होत होताना दिसलं तर आपल्याला त्याचं कणव येते, म्हणजे खोटी असते ती कणव बी, आणि ती कणव येते आणि मग त्या कणव्या अर्थी आपला सत्वगुणवर येतो. आणि तमोगुण आपल्याला कोणी शिव्या दिल्या, कोणी वाईट केलं आपलं, तर आपला तमोगुण वर गुणतो. आपल्याला काही सापडलं, काही दिसलं किंवा आपल्याला पैसे पैशाची कुठं आपल्याला चाहूल लागली तर आपण ते पैसे चोरून घ्यायला देखील आपण कमी करत नाहीत, कारण ते रजोगुणाचं कार्य आहे. ह्या असं रज तम सत्व ह्या तीन गुणानुसार काम करत असतो. आणि काही लोक तर कर्मेंद्रियाला संयमित करतात, कर्मेंद्रियाने संयमे आणि हे असते मनसा स्मरण. कशामुळं? हे तीन गुणामुळंच कर्मेंद्रियाला संयमित कर कर्मेंद्रियाला दाबून ठेवतात. जे कर्मेंद्रिय आहेत, कर्मेंद्रियाने संयमे संयमित करतात, दाबून ठेवतात. कर्मेंद्रियाने संयमे आणि हे असते मनसा स्मरण, आणि मनानं विषयाचं चिंतन करतात. कर्मेंद्रियाने संयमे ये असते मनसा स्मरण, इंद्रियार्था विमूढात्मा मिथ्याचार सौच्यते. पण पण त्याला श्रीकृष्ण महाराज मिथ्याचारी म्हणले. कर्मेंद्रियाने संयमे यास्ते मनसा स्मरण इंद्रियार्था विमूढात्मा, तो इंद्रियाच्या अधीन गेलेला विमूढात्मा तो त्याला मिथ्याचारी म्हटले. परंतु ते म्हणले जो माणूस मनाला मना मना मनाला संयमित करतो, इंद्रियाला संयमित करतो आणि मनानं परमेश्वराचं चिंतन करतो. यस्तिंद्रियानी मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोग मसक्त सविशेषते. पण तसा माणूसच भेटत नाही. तसा माणूस प्रकृतीच्या गुणाच्या बाहेर गेल्याशिवाय तशी आपली अवस्था होऊ शकत नाही. आपली अवस्था म्हणजे मनानं परमेश्वराचं चिंतन करणे आणि कर्मेंद्रियाला म्हणजे ता ताब्यात ठेवणे हे होतच नाही. का होतंय? जेव्हा आपण कर्मेंद्रियाच्या तीन गुणाच्या बाहेर जाऊ त्यावेळेस आपल्याला हे होऊ शकतंय. तोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतच नाहीत, सगळ्या प्रकृतीच्या मनाप्रमाणे होतात. आणि श्रीकृष्ण महाराजाला मग अर्जुनाने त्यामुळेच तर विचारलं की देवा मग माणूस हा पाप का करतो? का दुर्योधन पाप करायला का का धृतराष्ट्र पाप करायला? धृतराष्ट्राला माहीत नाही की हे आपल्या भावाची मुलं आहेत म्हणून, मग आम्हाला पाच गावं पण तो का देईन, का पाप करायला तो? तर ते म्हणले अर्जुना काम येश क्रोध येश, हा काम हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो. काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्येनहमी वैरिणाम. आणि तो आपल्या ज्ञानाला झाकून ठेवतो. आपली जी सत्सत बुद्धी आहे तर त्या सत्सद्विवेक बुद्धीला तो तो झाकून ठेवतो. त्या सत्सद्विवेक बुद्धीचा बुद्धीचा आपल्याला आपल्याला फायदा होऊ देत नाही. आपण सत्सद्विवेक बुद्धीनं त्यावेळेस चलत नाही. काम येस क्रोध येस रजोगुण समुद्भवा, रजोगुणापासून उत्पन्न होतो हा काम बी. आपण का आता रावणानं कामामुळं त्याची सगळी लंका गेली. कामाच्या रावण कामाच्या आरी गेला, सहस्रार्जुन क्रो क्रोधाच्या आरी गेला आणि कामाच्या आरी गेल्यामुळं क्रोधाच्या आरी गेल्यामुळं त्या रावणाची लंका सोन्याची लंका होती पण खलास झाली. आणि प सहस्रार्जुनाचे सहस्र हात गेले आणि सगळं राज्य पण त्यामध्ये गेलं. कशामुळे गेलं? तर ह्या का रजोगुणापासून त्या काम उत्पन्न झाला. असंच रजोगुणापासून काम उत्पन्न होतं, तमोगुणापासून क्रोध उत्पन्न होतो आणि सत्वगुणापासून काय होतं उत्पन्न? सत्व तत्र सत्व निर्माण प्रकाशमय सुखाची संगती आणि ज्ञानाची संगती आणि अभिमान त्याचा ज्ञानाचा हे उत्पन्न होतं. आणि मग ह्यामुळं ह्या तीन गुणामुळं आपण तीन गुणांचा आपण कर्म करत असतो. आणि मग हे कर्म करत असताना मग आपल्याला आप ते कर्म जे आहे रजोगुण जो आहे तर त्या रजोगुणामुळं काम उत्पन्न होतं, क्रोध उत्पन्न होतो, लोभ उत्पन्न होतो. आणि ते महाशनो आहेत, महाशनो महापापमा आणि आपल्या बुद्धीला भ्रष्ट करणारे. आणि ते कसे कसे तर ते धुमेना आणि आपल्या बुद्धीला कशी झाकून ठेवतात ते धुमेना व्रेते वन्नीर यथादर्शो मलयाचे. जसा आरसा जो धूर असतो, हे म्हणजे अग्नी असतो, मधात इंगळ असतात मधले, परंतु आपल्याला दिसत नाही ते, पण कारण धुरानं झाकले जातात ते. धुवेन धुमेना व्रेते वन्नीर यथादर्शो मलेनेचे. आणि आरसा हा धुरीनं झाकल्या जातो. यथोल्वे नावृत गर्भ, आणि गर्भ हा जारानं झाकल्या जातो. यथोल्वे नावृत गर्भ तदा ते नेदमावृतम. तसा हा जो काम आणि क्रोध रजोगुणापासून पण झालेला काम आणि क्रोध हा आपल्या ज्ञानाला झाकून टाकतो. आणि तो आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना काम रूपेण कौंतेय दुष्परेण आणण्याचे. आणि या रजगुणापासून उत्पन्न झालेला क्रोध आणि रजगुणापासून उत्पन्न झालेला काम हा आपल्याला कोण्या थराला नेऊन पोहोचीन याची काही नियम नाही, त्याचा नियम नाही. आणि कितीही काम भोगलं तुम्ही की म्हणजे जसं अग्नीमध्ये कितीही लाकडं टाकले तरी अग्नी हा शांत होत नाही, तसा हा काम जो आहे कितीही भोगत राहा तुम्ही पण काम हा कधीही पूर्ण होत नाही माणसाचा, कधीही ती शांत होत नाही. काम बी होत नाही, क्रोध देखील शांत होत नाही. आणि ते कुठं राहतात मग काम क्रोध कुठं राहतात? जे रजगुणापासून उत्पन्न होणारे काम आणि हा क्रोध कुठं राहतो?
ते म्हणले इंद्रियानी मनोबुद्धी रसाधिष्ठान मुच्यते. इंद्रिय मन आणि बुद्धीमध्ये राहतात ते. काम हे क्रोध रजगुण रजगुणापासून उत्पन्न होणारे काम आणि क्रोध कुठं राहतात? इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते एते रेमोत्यसे ज्ञानमावृत्य ज्ञान देईनाम. आणि तिथून ते आपल्याला मोहित करतात, तिथून ते आपल्याला मोहित करतात. आणि म्हणून आपण काम क्रोध उत्पन्न होतो, आपल्याला रजोगुण उत्पन्न होतो आणि आपण त्याच्या आहारी जातो आणि अनेक पापे करतो. आणि म्हणून इंद्रिय आणि मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते एते रिमोतेसे ज्ञानमावृत्ते देना. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना तस तस्मात् इंद्रियाण्यादो नियमे भरतर्षभ पापानम प्रजयनम ज्ञान विज्ञान नाशनम. म्हणून त्या मनाला बुद्धीला तस्मात इंद्रिया मनाला बुद्धीला नियमित करतो. तस्मात इंद्रिया त्या इंद्रियाला नियमित कर. तस्मात इंद्रिया न्यादो नियमे भरतर्षभ पापमानम प्रजयनम ज्ञान विज्ञान ज्ञानाचा आणि विज्ञानाचा नाश करणाऱ्या त्या कामाला क्रोधाला नियमित कर. रजोगुणापासून होणाऱ्या कामाला क्रोधाला रजोगुणित कर. आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना ते इंद्रियाच्या पलीकडे येते काम इंद्रियांनी परान्या हो काम मग रजोगुणापासून उत्पन्न होणारा काम आणि क्रोध हे इंद्रियाच्या पलीकडे आहेत. इंद्रियापेक्षा ते दुस्तर आहे. इंद्रियाने परान्या खुरिंद्रिय परम मन ती मनाच्या पलीकडे आणि मन सस्तू पराबुद्धी मनापेक्षा बुद्धी पलीकडे आणि यो बुद्धे परतस्तु सा. आणि हे काम क्रोध त्याच्या पलीकडे आहे, त्याच्यापेक्षा दुस्तर आहे. म्हणून अर्जुना श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना येऊ बुद्धे परमबुधवा संस्थभ्यात्मात्मना जय शत्रू महाबाहो कामरूपम दुरास्तदम. म्हणून मायबापा हे जे तीन गुण आहेत हे तीन गुण आपल्याला घातक आहेत आणि ते मायानं लावलेले बंध आहेत आपल्याला. तर ते बंध आपल्याला तोडायचे कसे हे श्रीकृष्ण महाराजांना त्या बंधातून मुक्त कसं व्हायचं आणि आपल्याला गुणातीत कसं व्हायचं याचा याचं ज्ञान आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये दिलं आहे. चौद्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना हे हा जो आहे हा जो काम आणि क्रोध ह्या क्रोधाच्या पलीकड जासाठी आपल्याला परमेश्वराचं चिंतन करणं गरज आहे. तर मग ते म्हणला अर्जुन म्हणला देवा मग आता म्हणजे कैर्लिंगे स्त्री गुणान नेतांती ते भोवते प्रभो किमाचार कथम चेतान त्रिगुणांती वर्तते. मग माणूस तो मी तीन गुणाच्या पलीकड कसा जाईन आणि तीन गुणाच्या पलीकड झालेला माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. आणि मग श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात अर्जुना तुला जर तीन गुणाच्या पलीकडे जायचं असेल आणि तुझ्या स्वतंत्र बुद्धीनं काम करायचं असेल, ह्या मायेनं जो लावलेला त्रिगुणाचा बंध आहे तो जर तुला जाऊन जाणून घ्यायचा असेल, त्याच्या पलीकडे जायचं असेल, तुला पापी व्हायचं नसेल, तुला क्रोधी व्हायचं नसेल, कामी व्हायचं नसेल, तर तुला ह्या त्रिगुणाच्या पलीकडे जाऊन गुणातीत होणं गरजेचं आहे. आणि ते म्हणले मग अर्जुन म्हणला कसं काय हो मी, तर ते म्हणले अर्जुना मामचं विचारेनं भक्ती योगेने सेवते सगुणान समतीत येतात ब्रह्मभुवाय कल्पते. मग हा जो माणूस ह्या कामाच्या क्रोधाच्या पलीकड जाईल आणि गुणातीत होईल तर तो माणूस स्वतः त्या माणसाला तो गुणातीत होतो आणि माझ्या प्राप्तीला येतो. मायबाप, आपण देखील ह्या कामाच्या क्रोध मायेनं जो आपल्याला बंध लावलेला आहे तो बंध आपल्याला माहीत नाही, पण तू जाणून घ्या, कारण गीतेच्या ज्ञान गीतेनंच फक्त आपल्याला तो बंध जाऊन जाऊन शकतो आपण, किंवा जो सद्गुरू भेटला तर तो सद्गुरू सांगेन आपल्याला ह्या बंधनाबद्दल. तर हा बंध आपल्याला माहीतच होत नाही आणि मग आपण त्या आयुष्यभर त्या तीन गुणानुसारच कर्म करत असतो आणि मग आपण पाप करतो, अनंत पापे त्या तीन गुणांना प करतो. म्हणून ह्या पापी जर तुम्हाला व्हायचं नसलं, तुम्हाला जर ह्या तीन गुणाच्या पलीकडे जायचं असेल आणि स्वतंत्र काम करायचं असेल तर मामच्या व्यभिचारेण भक्ती योगेने सेवते सगुणान समती दैतान ब्रह्मभुवाय कल्पते. जो माणूस ह्या माणसे अव्यभिचारी भक्ती करीन तो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो आणि माझ्या प्राप्तीला येतो. मायबापो, परमेश्वराची प्राप्ती करून घ्या, तीन गुणाच्या पलीकडे जा, ह्या गुणाचा बंध जाणून घ्या आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.